तर नमस्कार सगळ्यांना. बघा आमचा प्रिन्स, प्रिन्सला झाली आहे सर्दी. तर सर्दीसाठी आपण बनवू त्यासाठी हळदीवालं दूध. तर चला दाखवतो मी तुम्हाला हळदीवालं दूध कसं बनवायचं. तर चला पाहूया आपण. हे दूध घेतलेलं आहे. आता आपण गरम करायला ठेवून देऊ. गॅस लावलेली आहे बघा. याला सगळी उकळी येऊ देऊ छानपैकी. जास्त थंड वगैरे पाणी पिल्याने त्याला सर्दी झाली, औषध दिल्यानंतर पण त्याची सर्दी बसून नाही राहिली. मग आता म्हटलं हा घरगुतीच उपाय करून पाहू म्हटलं हळदीवालं दूध देऊन त्याला. बघा दूध आलेलं आहे आपलं. आता वर त्याच्यात टाकून दे थोडीशी चिमूटभर हळद घेतलेली आहे, थोडीशी टाकून देऊ म्हणजे कसं चांगलं हळदीचा. हे बघा चम्मच ना आपण असं करून घेऊ. थोडं पाणी टाकून देऊ. थोडी साखर टाकून देऊ, म्हणजे मुलं आवडीने पितात, नाहीतर पिणार नाही. सर्दीसाठी, लहान मुलासाठी सर्दीसाठी तर खूपच चांगलं आहे देऊन दिलं तर. बघा दूध शिजलेलं आहे आपलंवाला. आता मस्त असं हळदीचा रस बघा आता मी कपामध्ये काढून घेते. हळदीवाला दूध तयार आहे. आता आमच्या प्रिन्सला देतो. आजा बेटा, हाय कर. हाय. हा हाय म्हणते. बघा आता याला खूप सर्दी झाली आहे, दोन दिवस झाली खूप सर्दी होती. औषध दिल्याच्या नंतर आराम नाही. त्याच्यानंतर आता म्हटलं हळदीचं दूध द्यावं याला, दोन दिवस सर्दी पूर्ण गायबच होऊन जाईल याची वाली. आता हळदीचं दूध प्यायचे ना तू दादू? हां हे बघा बघा आमचा प्रिन्स दूध पिते. हळदवाला दूध खूप असा म्हणजे नॅचरल असे उपयुक्त आहे शरीराला. औषधीनं आराम नाही पडला का आम्ही हेच ट्राय करतो घरगुती उपाय.
अरे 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 अरे, चॉकलेट मागत आहे तो, चॉकलेट. तर बघा, प्रिन्सला दूध पाजत आहे. तो आपल्या हातानं तर पित नाही, स्वतःच पाजून द्यावं लागते. छोटा आहे ना, एकच वर्षाचा आहे. सर्दी अशी बसतच नाही होती त्याचीवाली. चला म्हटलं, हा घरगुती उपाय पण आपण ट्राय करून बघा. तुमच्या घरी लहान मुलं असेल तर सांगा कमेंट्समध्ये आणि सांगा आमचा व्हिडिओ कसा वाटला तर.
सिटी सेंटर के पार्किंग लॉट में जा, वहां पांच लाशें मिली और बैंक।
आजचे ब्लॉग बस एवढाच.